नमस्कार मंडळी, तर आज आपण सगळ्यांनाच आवडेल असा पौष्टिक नाश्त्याचा पदार्थ बनवतोय. आरोग्याच्या दृष्टीने हा पदार्थ खूप फायदेशीर आहे, जसं की केसांच्या आरोग्यासाठी, वजन कमी करण्यासाठी, रक्तातील साखर आटोक्यात ठेवण्यासाठी असे एक ना अनेक फायदे आहेत या पदार्थाचे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आपण आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये घालूया दोन चमचे तांदळाचं पीठ, त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालूया, पाव चमचा हळद, पाव चमचा जिरे पूड आणि चवीपुरतं मीठ घालूया. आता हे सर्व साहित्य आपण चांगलं एकजीव करून घेऊया. आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये ना थोडं थोडं करून गरम पाणी घालायचंय आणि आपण भाकरीला पीठ मळतो ना अगदी त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचंय. पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच घालायचंय. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय भाकरीच्या पिठाप्रमाणे आपले हे पीठ मळून झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे सोऱ्यामध्ये भरून घेऊया. त्यासाठी इथं मी सोऱ्या घेतलेला आहे आणि सोऱ्याला ही छोट्या शेवची प्लेट लावून घेतलेली आहे. आपण आता हे पीठ सोऱ्यामध्ये भरून घेऊया. पीठ आपल्याला चांगलं दाबून भरायचंय. हे बघा अशा पद्धतीने. तर इथं आपलं सोऱ्यामध्ये पीठ भरून झालेलं आहे. आपण आता याची शेवई पाडून घेऊया. शेवई पाडण्यासाठी इथं मी चाळण घेतलेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला एक कॉटनचा रुमाल ओला करून यामध्ये घालायचा आहे. आता यामध्ये आपल्याला शेवई पाडून घ्यायची आहे. तर इथे मी सगळ्या पिठाच्या शेवया एकाच चाळणीमध्ये पाडून घेतलेल्या आहेत. आपण आता ह्या वाफवून घेऊया. तर इकडे मी कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही चाळण यामध्ये ठेवून घेतेय.
त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या शेवया दहा ते पंधरा मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या. दहा ते पंधरा मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर शेवईला आपल्याला अगदी हात लावून बघायचा आहे. हे बघा, हाताला अशा निब्बर लागतात ते, कुठेही हाताला चिटकत नाहीये. म्हणजे आपल्या ह्या शेवया चांगल्या वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करूया आणि ह्या शेवया पूर्णपणे थंड करून घेऊया. तर आपल्या ह्या शेवया पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आपण आता ह्या रुमालामधून काढून घेऊया. हे बघा, अगदी आरामात निघतात, कुठेही रुमालाला चिकटलेली नाहीये. आता ह्या शेवया तुम्ही अशा सांबर सोबत खाऊ शकता किंवा ह्या शेवयांना मस्त अशी एक फोडणी देऊन खाऊ शकता. तर आपण आता ह्या शेवयांना मस्त अशी एक फोडणी देऊन घेऊया. तर शेवई आपल्याला सुट्टी करून घ्यायची आहे. हे बघा, यामधनं काढून घेऊया अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय मी सगळी शेवई छान अशी मोकळी करून घेतलेली आहे. आपण आता हिला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी एक ते दीड चमचा तेल घालतेय. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालूया. त्यानंतर अर्धा चमचा बारीक चिरलेला लसूण यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालूया. त्याचबरोबर थोडीशी कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची आहे. आता ही फोडणी आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. फोडणी आपली चांगली मिक्स करून झाली की यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा घालूया. आता हा घातलेला कांदा आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा कांदा चांगला हलक्या सोनेरी रंगावरती परतत आला की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेली ढोबळी मिरची घालायची आहे. त्यानंतर अर्धी वाटी बारीक चिरलेलं गाजर यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धी वाटी बारीक चिरलेलं बीट यामध्ये घालायचं आहे. आता या घातलेल्या भाज्या आपल्याला एक ते दोन मिनिटं चांगल्या परतून घ्यायच्या. तर इथे आपल्या भाज्या परतून छान अशा मौसूद झालेल्या आहेत. आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. आता हे मीठ आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मीठ आपलं चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला वाफवलेली शेवई घालायची आहे. आता ही घातलेली शेवई आपल्याला भाज्यांमध्ये दोन ते तीन मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे.
तर इथे आपली शेवई चांगली परतून झालेली आहे. आता यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आपला नाचणीच्या शेवईचा उपमा बनवून तयार झालेला आहे. चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हा उपमा काढून घेऊया. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.